मानवत तालुक्यातील दुधना नदी व नाल्याच्या पुराच्या पाण्याने नुकसान झालेल्या पिकांना एकरी 50,000 रुपये शेतकऱ्यांना 20 सप्टेंबरपर्यंत नुकसान भरपाई द्या, अन्यथा त्याच दिवशी मानवत रोड येथे शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा मानवत तालुका संघर्ष समितीच्या वतीने तहसीलदार पांडुरंग माचेवाड यांना सोमवार 9 सप्टेंबर रोजी दिलेल्या निवेदनात दिला आहे. मानवत तालुक्यात 31 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर या 2 दिवसात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. त्यात दुधना नदीच्या काठावर असणाऱ्या इरळद, सावंगी मगर, गोगलगाव, मंगरूळ, टाकळी, निलवर्ण, नरळद, कोथाळा, पारडी या गावातील शेतकऱ्यांचा कापूस, तूर, सोयाबीन या पिकाचे नदीच्या पुराने अतोनात नुकसान झाले आहे. तसेच ओढ्याच्या नाल्याच्या कडेला असणाऱ्या शेतकऱ्याचे पुरामुळे शेकडो एकरवरील पिके नष्ट झाली आहेत. तरी आपण शासन स्तरावर ठोस अशी पावले उचललेली नाहीत, ही खेदाची बाब आहे. येत्या 20 सप्टेंबरच्या आत मानवत तालुक्यातील दुधना नदी व नाल्याच्या पुराच्या पाण्याने व अतिवृष्टीने नुकसान झालेल्या कापूस, तूर, सोयाबीन आदी पीक उत्पादक शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्या. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करून तात्काळ पीक कर्ज देण्यात यावे. शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा वाटप करण्याचे आदेश संबंधित कंपनींना देण्यात यावे, अन्यथा 20 सप्टेंबर रोजी मानवत रोड येथील सेलू कॉर्नरवर रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात देण्यात आला आहे. या निवेदनावर कॉम्रेड लिंबाजी कचरे, बालासाहेब आळणे, प्रकाश भोसले, रमेश साठे, दादासाहेब देशमुख, जनार्दन देशमुख, आसाराम दुधे, उद्धव टाकाळकर, सिद्धार्थ टाकाळकर, नारायण मोगरे, सखाराम मुळे, बाबाराव आळणे, कल्याण निलवर्ण, संतोष बारहाते, हरिभाऊ निर्मळ, प्रताप निर्मळ यांच्यासह इतर शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.